नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं नवीन एकदा व्हिडिओमध्ये.
चावी घरात.
दोन मिनिटं यांचे फोन चालू आहेत, आपण फोन झालो परत व्हिडिओ चालू करू. आपली एवढी लांब ट्रिप आहे, कसं वाटतंय तुला?
खूप एक्सायटेड.
पहिलीच आहे ना?
पहिली आपण
आणि आम्ही आहे का नाईटला चाललोय. नाईटला किती वाजले आता पण सांग बरं?
सव्वा सात.
सव्वा सात वाजले. तर आमच्या इकडे अंधार झालाय चांगला आणि आम्ही तिघं चाललोय आता. ते तुम्हाला नंतर सांगतो व्हिडिओ मध्ये कुठं चाललोय ते. आणि प्रतीक कसं वाटतंय पहिल्यांदा तिघं सोबत चाललोय तर?
मला काय विचारलं का तू?
हा, कसं वाटतंय आपण तिघं पहिल्यांदा सोबत चाललोय लांब?
खूप छान वाटतं. हॅलो.
त्याचे फोन चालू आहे, नंतर भेटू आपण.
चावी.
लाईटच गेली. अयो किती काळा झाला यो. पैकी बस चालली आहे रस्त्याने. बसमध्ये लाईटिंग पण एकदम क्वालिटी आहे. आणि आता नवीन आले लाल परी, एक नंबर. ते सस्पेन्शन बिस्पेन्शन चांगला येईल. आणि आम्ही दोन मिनिटं लाईट लावल्या. हा, आम्ही तिघं बसलो मस्तपैकी. हे मोबाईल बघत आहेत दोघं. काय हसत?
काय?
चला जाऊ आपण डायरेक्ट पुण्याला रेल्वे स्टेशन. आता मंचरमध्ये आलोय. मंचरमध्ये भरपूर असं ट्रॅफिक आहे आता सध्या संध्याकाळी. नारायणगावमध्ये पण ट्रॅफिक होतं आणि इकडं पण आहे. बघू. तर आम्ही आता आलोय रेल्वे स्टेशनवरती. हा इकडं झेंडा आहे भारताचा आणि इकडं रेल्वे स्टेशन आहे ना. आतमध्ये जाऊन आता बघू, रेल्वेचं तिकीट काढतो मस्तपैकी. पुढे प्रतीकचा मामा चाललाय, इकडे हे दोघं चाललेत आणि मी व्हिडिओ काढतोय. सापडतोय रेल्वे स्टँडवरती. यांच्यामध्ये चेन्नई कुठे आहे चेन्नई?
बावीस एकशे एकोणचाळीस वरती पुणे.
तर ये तर रेल्वेचं नाव बघतोय, मग जायचं आम्हाला. चला रेल्वे सापडू, मग डायरेक्ट रेल्वे बसला भेटू आपण, कारण की आता जरा रेल्वेचा प्रॉब्लेम आहे. रेल्वे ट्रेन रेल्वे येणार आहे आपली.
ट्रेनला यायला आठ मिनिटं आहे, आठ. हवा का याला दाखव याला.
येच कर येच कर.
आठ मिनिटं येणार अजून, आठ आठ मिनिटं.
अजून आठ मिनिटांनी रेल्वे येणार आहे, मग आम्ही जाणार आहे. काढला ना मागे, थांबा याचे फोटो काढू.
काढला.
आता आलोय आम्ही रेल्वेमध्ये. तिकडे भाऊचं काम चालू आहे मोबाईल मध्ये. कसा काढतोय मित्रांनो, आम्ही बघ कसं बसलो बहीण. हा का, मी इकडं, तो प्रतीक तिकडं आणि <laughs> मधी एक नंबर.
मध्ये.
अयो रेल्वे चालली पलीकडून, लय स्पीड मध्ये चालली. अरे रेल्वे, ते आवाज लय येतो भयंकर दरवाजा बशी आणि लय भारी बसलो आम्ही. तर मित्रांनो आता आम्ही झोपतोय मस्त पैकी.
या निघला निघला. नो आलोय आम्ही आता सोलापूरमध्ये. रात्रीचे किती वाजले प्रत्येक सर?
दोन नऊ.
दोन दोन
दोन वाजून नऊ मिनिटं झाले.
नऊ पूर्ण नऊ.
वाजून दोन दहा दोन दहा.
ऐ मोबाईल
हे का इकडं दोन दोन नऊ झाले तर. आणि इकडं सोलापूरचं बस स्टँड पण भरपूर असं मोठं आहे. आणि मी आलोय आता प्लॅटफॉर्मवरती.
अरे प्रत्ये
पे मारायचं आहे का? शांत बसले, टावटा नको करू.
आलो बा सोलापूरला.
आलो बा सोलापूरला पहिल्यांदा आम्ही तिघ जण. चला आता उतरू इथून. पहिले प्रत्येक उतरते मग आपण उतरू मस्त पैकी. बरीच गँग असते रे झोपलेले.
हे नीट राहटले.
तर प्रतीकचा दादा आतोय येतोय, मग आपल्याला जायचं आता प्रतीकच्या ताईच्या घरी मस्तपैकी. आणि इकडे गाडी वाटते ट्रान्सपोर्टला टाकलेल्या गाड्यात वाटतं. का रे प्रतीक, या गाड्या ट्रान्सपोर्टला टाकले ते नीट, नीट जाते असत्या का? आणि तुट हा
हे यांच्यासाठी स्पेशल डबा असतो ना.
ट्रान्सपोर्टचा स्पेशल डब्बा असतो. आता मग इथं माणूस न घेऊन जातो तो बदल बॉक्स, ते ट्रान्सपोर्टचे बॉक्स होते.
पाच रुपये कॉईन पण झाले मित्रांनो.
आपण या कधी
वाव,
तर चला आपण आधी स्टँडच्या बाहेर निघू आणि जाऊ मस्तपैकी घरी जाऊन झोपू.
त्याला बघून घेऊन चार
संध्याकाळी चार वाजता आपल्याला निघायचंय.
सुसू करायचे.
काय करायचंय?
व्हिडिओ बंद कर दोन मिनिटात.
खाली आलो एक नंबरला.
हा
वरती लय मोठं
हे सोलापूरचं रेल्वे स्टेशन आहे.
गोलमाल होऊन गेलो असतो गोलमाल.
आम्ही चाललोय आता घरी. फार सुमसांग आहे बरं इकडं. रात्रीचे दोन वाजलेत ना त्यामुळं, नाही तर कोण असते.
काय खायचंय ना?
खायला काय भेटणार आहे का आता आपल्याला इकडं? अरे पुतळा बघा इकडं.
काय ते ते आहे ना एवढा राव.
पावणे तीन वाजले तर आम्ही संध्याकाळी सापडतोय रिक्षा.
काय म्हणतोय दादा?
आता रिक्षाने घरी जायचंय.
हा काय
थांबव जरा वेळ, आता बघू रिक्षा भेटली काय लगेच घरी जाऊन झोपून.
काय झाले?
माहीत काय झालं काय माहिती, पायले दुखायला लागले टाचा.